शंकरनाना पाटलांचा 14 तासांचा फॉर्म्युला. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. शंकरनाना पाटलांचा 14 तासांचा फॉर्म्युला. अतिशय यशस्वी व्यावसायिक शंकरनाना पाटील यांचं शनिवारी 31 ऑगस्ट 2024ला दुःखद निधन झालं. 1973 साली ते नाशिकला व्हिक्टर कंपनीत कामगार म्हणून कामाला लागले. नोकरीबरोबरच त्यांनी फर्निचरचा व्यवसाय सुरू केला. साधारणतः 5 वर्ष रात्रपाळीची नोकरी आणि दिवसा फर्निचरचा व्यवसाय अशा पद्धतीनं त्यांनी आपल्या कार्यात स्वतःला झोकून दिलं. त्यानंतर सातपूरमधल्या शिवाजी मार्केटमध्ये कापडाचं दुकान सुरू केलं. रात्री 8 तासांची नोकरी करून घरी आल्यानंतर पुरेशी विश्रांती घेऊन पुन्हा सकाळी 11 वाजल्यापासून ते सायंकाळी उशिरापर्यंत कापडाचं दुकान ते सांभाळत असायचे. नानांनी आयुष्यभर दररोज किमान 14 तास काम केलं. कापडाचा व्यवसाय हळूहळू स्थिरावत पुढं अतिशय प्रगतीपथावर गेला. घरातले सगळे लोक मदतीला असताना, अनेक नोकरही असताना दुकानातली गर्दी आवरत नसायची. नानांनी या कापड व्यवसायात एवढा जम बसवला होता की विचारू नका. नंतर त्यांनी काँग्रेस संघटनेत कामाला सुरुवात केली. आपला व्यवसाय सांभाळून ते काँग्रेस संघटनेत काम करायचे. दिवसभर कापडाचा व्यवसाय आणि संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत काँग्रेस संघटनेचं काम असं प्रदीर्घ काळ चालत राहिलं. नाना सातपूर काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष होते. नाना नेहमी म्हणायचे, तुम्हाला सामान्य आयुष्य जगायचं असेल तर तुम्ही 8 तास काम करा. तुम्हाला आयुष्यात प्रगती करायची असेल तर 12 तास काम करा आणि तुम्हाला आयुष्यात अतिशय यशस्वी व्हायचं असेल तर 14 तास काम करा. 14 तास काम करण्याची ऊर्जा नानांनी प्रयत्नपूर्वक मिळवलेली होती. सकाळी लवकर उठायचं, आधी जॉगिंग, नंतर स्विमिंग असा व्यायाम आयुष्यभर त्यांनी नियमितपणे केला. खानदेश मराठा मंडळाच्या स्थापनेपासून ते अखेरपर्यंत ते मंडळात कार्यरत होते. मंडळाच्या सगळ्या कार्यक्रमांना, मग ते विवाह मेळावा असू द्या, गुणगौरव कार्यक्रम असू द्या, सभासद संख्या वाढवणं असू द्या, यासाठी नानांनी आयुष्यभर वेळ दिला. नानांचा मंडळाच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ अतिशय यशस्वी राहिला. नानांनी नाशिकजवळ शेती विकसित केली. अखेरच्या 20 वर्षात त्यांनी शेतीत फारच लक्ष घातलं. शेती हा त्यांचा नैसर्गिक आवडीचा विषय होता. त्यांच्या सौभाग्यवती शशिकला पाटील सांगतात, गाडीतून उतरल्यावर फ्रेश होण्याऐवजी ते आधी चारही मेर फिरायचे, शेतातल्या मजुरांना काही सूचना द्यायचे, मगच शेतातल्या घरात चहा प्यायला यायचे. आयुष्यभर नाना त्यांच्या मूळ गावी गिरेड इथं सर्वांच्या सुखदुःखात सहभागी झाले. तिथं त्यांनी प्लॉटिंगचा व्यवसाय केला, शेती विकसित केली, भाऊबंदकीतल्या सगळ्यांना यथाशक्ती मदत केली. सर्व समाजाचं हित ही आपली जबाबदारी आहे या मूलभूत जाणीवेपासून ते कधीही दूर गेले नाहीत. ज्येष्ठ नागरिक संघ, सातपूर कॉलनीतल्या रहिवाशांची संघटना आणि अशा स्वरूपाच्या अनेक संस्थात्मक कार्यात ते निरंतर कार्यरत राहिले. नाशिक शहरातल्या शक्य होईल त्या सगळ्या सुखदुःखाच्या कार्यक्रमात ते उपस्थित राहत असत. अत्यंत जबाबदारीनं आणि हिरिरीनं मदत कार्यात ते सहभागी होत असत. भारतातल्या व्यापार व्यवसायात असलेली गुजराती, राजस्थानी आणि शीख समाजातली माणसं दीर्घकाळ दररोज काम करतात. मराठी माणसात दिवसातले 12 ते 14 तास काम करण्याची वृत्ती नाहीच. हे लक्षात आल्यानंतर नानांनी स्वतः दररोज 12 ते 14 तास किंवा त्याच्याहूनही अधिक काळ कार्यरत राहून आपल्या कृतीतून व्यवसायात यशस्वी होण्याचा हा राजमार्गही मराठी माणसांना दाखवून दिला. शंकर नानांना त्यांच्या संपूर्ण आयुष्यात कुणीही कधीही थकलेलं, हारलेलं किंवा निराश झालेलं पाहिलेलं नाही. प्रयत्नवाद ही त्यांच्या यशस्वी आयुष्याची गुरुकिल्ली होती. नाशिकमध्ये कामगार म्हणून आलेल्या या माणसानं नाशिकमध्ये अनेक घरं आणि दुकानं उभी केली, शेती विकसित केली. त्यांच्या यशस्वी आयुष्याकडं पाहिल्यावर प्रदीर्घ काळ दररोज नित्यनियमानं 14-14 तास काम करत राहिलं तर आयुष्यात काय मिळवता येऊ शकतं याचा आदर्श नानांनी घालून दिलेला आहे. शंकर नानांचा मुलगा संदीप CA आहे आणि सचिन कापड दुकान सांभाळतो. त्यांच्या पत्नी शशिकला पाटील, मुलगा संदीप आणि सचिन या तिघांनाही नानांप्रमाणेच दीर्घकाळ न थकता काम करण्याची सवय आहे. कामातून यश आणि यशासाठी काम या दोघांची सांगड नानांनी आयुष्यभर घातली. शंकर नानांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी वैयक्तिक आणि व्यावसायिक समृद्धीबरोबरच सार्वजनिक समाजहिताच्या कामालाही अधिक महत्त्व दिलं.
व्यवसायासाठी 8 तास आणि समाजसेवेसाठी 6 तास असा त्यांचा वेळेचा फॉर्म्युलाच होता. आपल्या उमेदीच्या काळापासून तर शेवटपर्यंत
म्हणजे जवळजवळ 50 वर्ष
नानांनी दररोज 14 तास काम केलं. सर्वांना शंकर नानांनी नवीन एक फॉर्म्युला दिला आहे. आपणही नानांनी दाखवून दिलेल्या या राजमार्गानं वाटचाल करू लागलो तर आपल्या आयुष्यात नक्कीच आपण नानांसारखेच यशस्वी होऊ. दीर्घकाळ काम करण्याचा फॉर्म्युला प्रत्येकानं स्वीकारणं हीच शंकर नानांना खरी श्रद्धांजली ठरेल. शंकर नाना पाटलांचा 14 तासांचा फॉर्म्युला या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. Mobile number 9511859939. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.